नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
धडगावमध्ये अवैध दारूचा मोठा साठा जप्त, सहा जणांवर गुन्हा दाखल. दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस धडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत अवैध दारूचा मोठा साठा जप्त केला आहे. या कारवाईत पोलिसांनी सहा लाख चोवीस हजार रुपये किमतीची विदेशी दारू जप्त केली असून सहा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार राहुल तडवी, उमेद सिंग पाडवी, लक्ष्मण पाडवी, शिवदास उर्फ भाया पाडवी यांनी वसंत किरमा वळवी आणि नागेश दमण्या वळवी यांच्याकडे विदेशी दारूचे खोके खुंटामोडीचा पितीपाडा येथे रस्त्याच्या कडेला एका झोपडीत उतरवले होते. हे सर्वजण विनापरवाना दारूची विक्री करणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचला. पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकला असता दोन व्यक्ती संशयास्पद स्थितीत फिरताना दिसले. पोलिसांना पाहून त्यांनी पळ काढला. पोलिसांनी झोपडीची तपासणी केली असता त्यांना सहा लाख चोवीस हजार रुपये किमतीची विदेशी दारू सापडली. या प्रकरणी पोलिसांनी राहुल मानसिंग तडवी, उमेदसिंग गोविंदसिंग पाडवी, लक्ष्मण विक्रम पाडवी, शिवदास उर्फ भाया कुवरसिंग पाडवी, वसंत किमा वळवी आणि नागेश दमण्या वळवी यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, police constable Deepak Nhave, Abhimanyu Gavit, Dhadgaon police पथक यांनी केली आहे.